आजींकरता थोडं भजन करा म्हणलं, घेतलेलं नाम तुम्ही घेऊन जाऊ नका, त्या आजींना दान करा, त्यांच्या आत्म्याला कुठेतरी त्याचा उपयोग होईल. फक्त आजींकरता भजन करायचं. आजचं कीर्तन, भजन, टाळी, नामस्मरण काय असेल ते सगळं त्या आजींकरताय बरं का. कारण तो देह आपल्यातनं एक वर्षापूर्वी निघून गेला. आज त्या आत्म्याला योग्य गती मिळावी म्हणून महाराज हा सगळा खटाटोप आहे. आज अन्नदान होणार आहे, ठीक आहे ना, आज ब्राह्मणदान होणार आहे, आज कीर्तन ज्ञानदान होणार आहे आणि आज भजनाचं हे नामदान सुद्धा आपल्याला करायचंय. म्हणून हा सगळा अट्टहास आहे बरं का. अन्यथा तुम्ही भजन केल्यानं ना मला काय फायदा आहे? माझं भजन केलं तर मलाच फायदा आहे, ठीक आहे ना. माझ्या अकाउंटला दहा लाख असले तर मलाच फायदा आहे, तुम्हाला काय फायदा आहे का? आणि तुमच्या अकाउंटला झिरो बॅलन्स असला तरी मला काय करायचे, तिकडे तुमचं तुम्ही बघून घ्या. त्यामुळे ज्याचं त्याचं कर्म ज्याच्या त्याच्या सोबत आहे महाराज. म्हणून जीवन जगत असताना आम्हाला जीवनाची किंमत कळाली पाहिजे. मग हसत खेळत बोलत जाता जाता जर सगळं मिळतंय तर करायला काय हरकत आहे महाराज, ठीक आहे ना. पदरचे बारा हजार पंधरा हजार घालून काशीला जा, वाराणसीला जा, इकडं जा, तिकडं जा, मायबाप आम्ही तिकडं का को करतो का? आणि तसं जर एखादं गावातलं वराड सहज पंढरपूरला कुणाचं तरी लग्न आहे आणि लग्नाला जायचं आहे, एखादा जर नादी असेल तर महाराज वराडाला काय तिकीट द्यावं लागतं का? अय फुकटात मिळतंय, बसून घ्या. येता येता पांडुरंग पण करू, येता येता काय होईल ते होईल, जेवढं मिळेल तेवढं आम्ही घेतो, ठीक आहे ना. ह्याला जर कुणी नाही म्हणले तर मी पुढे एकदा बोलून जाते की आमच्या मोदी साहेबांनी, आमच्या शिंदे साहेबांनी आता लाडक्या बहिणीला किती रुपये पाठवले?
दीड दीड.
दीड दीड. टोटल किती झाले? मी पण त्यात आहे हा.
<laughs> वा.
मी पण लाडकी बहीण आहे. जिला मिळाले नाही तिनं अजून भावावर प्रेम करायला शिका. तू लाडकी नाही बेचारे का, प्रेम कमी पडतंय हो अजून भावावर. लाडक्या बहिणीला जवळजवळ साडे अकरा हजार रुपये जमा झाले खात्यावर. आमच्या घरात बायका चार, माझ्या सहित चौघीच्या खात्यावर साडे अकरा साडे अकरा बेरीज करा, कीर्तन झालं मला सांगा. दिले ना बाबांनी महाराज, लाडाने दिले. मग आमचं काहीतरी कर्तव्य आहे ना त्याच्या बाबतीत. सरकार आलं खरं, परंतु महाराज आम्ही फक्त पैशापुरतं फुकटचं मिळतंय घे काढून, फुकटचं मिळतंय, इकडचं पैसे घ्यायचे तिकडं बटन दाबायचं, तिकडच्यांनी दिले, कुणाला माहिती आम्ही काय केलं.
घे काढून.
लक्षात आलं का? जीवन आमचं असं चालू आहे महाराज, आम्हाला नाही समजत. परंतु तुकोबाराय सांगतात आम्ही आयुष्यात जर जन्माला आलो ना तर महाराज आयुष्याची सार्थकता कशामध्ये आहे हे आम्हाला कळालं पाहिजे. सुंदर अशी मुलगी देवाच्या नादी लागते, रात्रंदिवस देवाचं भजन करायला सुरुवात करते. पंढरपूरमध्ये ही मुलगी देवाच्या नादामध्ये तल्लीन झाली. बिदरच्या राजाला माईबापू कुठून तरी बातमी लागली की त्या पंढरपुरामध्ये मंदिरात एक सुंदर अशी मुलगी आहे, सुंदर गायन करते आहे, सुंदर नृत्य करत आहे. माईबापू त्या राजाला मोह झाला, नाही ती मुलगी मला हवी आहे. कुठून तरी बातमी त्या मुलीच्या कानावरती आली. महाराज त्या मुलीने सांगितलं नाही, एक जन्म मिळालाय, एक देह मिळालाय, तो मी असा वाया घालवणार नाही. मायबापू पळत पळत देवाच्या दारामध्ये जावी, देवाला मायबापू लोटांगण घालावं. नाही देवा, हा जन्म तुझ्यासाठी आहे, हा देह मला असा वाया घालवायचा नाही, काही कर मला याच्यातनं बाहेर काढ. मायबापू परिणाम असा आहे, त्या माऊलीनं पांडुरंग परमात्म्याला धावा करावा, देवाच्या चरणाशी लीन व्हावं. अहो बघता काय माझ्याकडं आहे त्या ठिकाणी मायबापू देह खाली पडणारी ही एक मुलगी होती. अहो आत्मा भगवंताच्या ज्योतीमध्ये विलीन व्हावा आणि देवाच्या इच्छेपर्यंत भजनामध्ये मायबापू या मुलीनं आपलं आयुष्य घालवावं. मायबापू याच्यापेक्षा देवाची कृपा काय असेल. झाला ना शेवट गुण. मायबापू सांगितलं, अनेक जण ब्राह्मण मंडळी तिथं आली, काही जण म्हणले देवाला बाटवलं, वेश्येची मुलगी होती, मायबापू देवाचं सगळं खराब करून टाकलं, या मुलीला उचला आणि गावाच्या बाहेर तिचा देह सगळा विधी करून घ्या. मायबापू नाही, या मुलीनं काहीतरी पुण्य केलेलं असावं हा विचार करण्यात आला. साक्षात देवानं मायबापू त्या व्यक्तीला दृष्टांत द्यावा, नाही हिचा देह पवित्र आहे, हिची जागा माझ्या शेजारी आहे. महाराज आज तुम्ही कुठेही पंढरपूरला कधीही गेलात तर महाराज देवाच्या दर्शनाच्या आधी माझ्या कानोपात्रेचं दर्शन घेतलं जातं. का? कारण कानोपात्रेचा उद्धार करण्यासाठी मायबापू ती स्वतःच कारणीभूत होती. म्हणून तुम्हा मला सुद्धा आपल्या आयुष्याचा उद्धार करायचा आहे का? कारण तुकोबाराय सांगतात आम्ही याच्यासाठीच आलो, जीवनाच्या उद्धाराकरता. तो उद्धार होतो ना त्यावेळी आता निश्चिंतने आम्ही देवाचे झालो. अभंगाचं द्वितीय चरण.
हो आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा. आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा. हो आता निश्चितीने पावलो विसावा. खुंटलिया धावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, आता निश्चितीने पावलो विसावा. आता निश्चितीने पावलो विसावा.
कृष्णेचिया कुंटलिया धावा कृष्णेचिया आता चिंतीने पावलो विसावा.
वा, एकदा जोरदार टाळ्या बसलेले. आपल्याला तेवढंच काम करायचं. वाजवा ना टाळ्या. वा.